सध्या गणपती उत्सव तोंडावर आहे. राज्यात घरोघरी गणपती येतात. कदाचित गणपतीचं आमंत्रण देण्यासाठी raj thackeray वर्षा निवासस्थानी गेले असतील, असा टोला खासदार sanjay raut यांनी लगावलाय. त्यांच्या या टोल्यावरती भाजप प्रवक्ते navnath ban यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात.
मुख्यमंत्र्यांना जर विरोधी पक्षाचे नेते भेटायला गेले आणि त्यांच्यात काही चर्चा सुरू असेल तर ती होऊ द्या ना सुरू. कदाचित ते गणपतीचं आमंत्रण द्यायला गेले असतील, राज्यासंदर्भातले काही प्रश्न असतील, त्याच्यामध्ये एवढं त्रास करून घ्यायची गरज नाही कोणाला. आम्हाला त्रास झालाय का? नाही, आम्हाला माहिती आहे काय आहे ते. आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटणं हा काही राजकीय अपराध नाही. उद्या माझं काय काम असेल, माननीय उद्धव ठाकरे यांचं काही राज्याचं किंवा सामाजिक काम असेल तर त्यांनीही भेटलं पाहिजे. राज्याचा मुख्यमंत्री हा एका गटाचा किंवा पक्षाचा नसतो, ते 11 कोटी जनतेचे प्रतिनिधी आहेत, ते मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी त्या पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
या दोन्ही नेत्यांमध्ये भेट होणं याच्यामध्ये काही राजकीय कारण असायचं कारण नाही. दोन्ही नेते एकमेकांना भेटू शकतात. कदाचित एखादा मुंबईचा प्रश्न असेल, महाराष्ट्राचा प्रश्न असेल, ते घेऊन देवेंद्रजी भेटायला गेले असतील. अनंत चतुर्दशी पूर्वी मुंबईकरांनी, मुंबईतल्या बेस्ट कामगारांनी, कर्मचाऱ्यांनी उबाठा गटाचं विसर्जन केलंय. त्यांची खटारा बेस्टच्या डेपोमध्ये पार्क करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं त्यांनी गणेश उत्सवाबद्दल आणि श्री गणेशाबद्दल बोलूच नाही. त्यांनी कुठलं चांगलं श्री गणेशा केला मला सांगा. मी devendra fadnavis यांचे 500 कामं सांगू शकतो तुम्हाला की देवेंद्रजींनी श्री गणेशा केला आणि महाराष्ट्राचा इतिहास बदलला, महाराष्ट्राचं भवितव्य.